नमस्कार, मी सूर्याजी भोसले KSB Marathi न्यूजवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. दर्शक हो, खरं तर यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवतः ही आपल्या संस्कृतीतली रुचा आहे आणि मग आपल्या मातीमध्ये, आपल्या संस्कृतीमध्ये स्त्रीची पूजा केली जाते, नारीची पूजा केली जाते. खरं तर पूजा करणं ही गोष्ट एक आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आज समाजामध्ये ज्या घटना आणि गोष्टी घडत आहेत, या घटना आणि गोष्टी जाग्यावरती थांबवून समाजाची चाकोरी सातत्यानं सकारात्मक दृष्टिकोनातून प्रवाहित व्हावी या दृष्टीने समाजामध्ये काम करणाऱ्या काही बोटावर मोजाव्यात एवढ्या संस्था आहेत. याच्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातल्या पंढरपूर तालुक्यामध्ये पंढरपूर कराड रोडवरती पालवी नावाची महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगलं आणि मोठं काम करणारी एक संस्था आहे. मी स्वतः एक दोन एक वर्ष या संस्थेमध्ये काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर आज आपल्याला बोलायचं आहे दोघांशी की या पालवी या संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा मंगलताई शहा आणि माझ्या उजव्या हाताला बून आहेत स्वतः डिंपल घाडगे. आपण दोघांशीही बोलणार आहोत, खरं तर दोघींशी बोलणार आहोत. हे बोलत असताना हे नवदुर्गेचं सत्र चालू आहे आपलं आणि या नवदुर्गेच्या सत्रामध्ये फक्त स्त्रीची पूजा करून चालणार नाही, तर तिला चालती ठेवून गतिशील केली पाहिजे आणि सकारात्मक दृष्टीनं तिच्या मनामध्ये ऊर्जा भरण्याचं काम केलं पाहिजे. हे फक्त एका अंगाने नाही तर अनेक आयामांनी हे काम करण्याचा प्रयत्न गेल्या अनेक वर्षापासून पालवी करते. मी दोघींचंही या ठिकाणी मनापासून या कार्यक्रमामध्ये स्वागत करतो. बाई आणि बून, आपलं पहिल्यांदा मनापासून आभार. थोडा वेळामध्ये आपण आपलं हे बोलणं थांबूया, परंतु बाई मला पहिल्यांदा तुम्हाला विचारायचं आहे की तुम्ही हे सगळं काम करताय, पालवीचा जो एक मोठा आवाका आहे, आज काम कुठल्या टप्प्यावरती आहे?
नमस्कार. प्रथम सूर्याजी भोसले KSB यांच्या खूप खूप आभार की ह्यांनी आपल्यापर्यंत पोहोचायची संधी दिलेली आहे. सर्व दुर्गा मातांना खूप खूप धन्यवाद आणि आभार. मला वाटतं हा जागर आपण कायमच केला पाहिजे, फक्त नवरात्रात असा नाही. आणि आपल्याबरोबर सूर्याजी भोसलेसारखेच खंबीरपणे आपल्या पाठीशी असणारी बरीच मंडळी आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढं जायला खूप चांगली संधी आहे. आज पालवी सगळ्यात महत्त्वाचं काम की HIV positive मुलांचं, महिलांचं संगोपन करतेच आहे. पण कोरोनापासून डिंपल त्यांच्या निदर्शनाला जे आलेलं आहे की पंढरपुरात मनोरुग्ण स्त्रिया रस्त्याने ज्या पद्धतीत फिरतायत आणि त्यांच्यावर अत्याचार होत आहेत, समाजातली विकृती जी काही निदर्शनाला आले आणि त्यांनी ठरवलं की आपण ह्याचबरोबर ह्या महिलांचं संगोपन सर्वार्थानं करू आणि त्यामुळं आपण आता तेच काम चालू केलं. समाजातल्या या दुर्गेंचं संरक्षण करणं हे आपलं खरंच खूप मोठं आव्हान आहे आणि मला खात्री की आपण सगळे मिळून हे पेलू शकू.
सूर्याजी भोसले सरांचे परत एकदा धन्यवाद की तुमच्याशी संवाद साधायचा आणि मनोगत मांडायची मला संधी दिलेली आहे. डिंपल ते बोलतील आता.
खरं तर बाईंनी अत्यंत थोड्या शब्दामध्ये सांगितलंय, समाजामध्ये ज्या मनानं उद्ध्वस्त झालेल्या स्त्रिया आहेत, ज्या रस्त्यावरनं फिरतायत, अशा स्त्रियांचं संगोपन करण्याची एक फार मोठी दुसरी जबाबदारी, म्हणजे त्यांच्याकडे अगोदरच्या खूप साऱ्या जबाबदारी आहेत, त्याच्यामध्ये एक ॲडिशनल जबाबदारी त्यांनी स्वीकारलेली आहे आणि ती जबाबदारी स्वीकारून चांगल्या पद्धतीनं संगोपन करण्याचं काम त्या करत आहेत. दर्शक हो, खरं तर आपण एखाद्या वेळेस मंदिरात नाही गेलं तरी चालेल, पण खऱ्या अर्थानं जिथं मंदिरं उभा राहिलेली आहेत आणि जीवांचं, बालकांचं, मोठ्या माणसांचं, महिलांचं सशक्तीकरण आणि सबलीकरण केलं जात आहे, ज्यांना आधार दिला जातो आणि मनानं जोपासना संगोपना करण्याचं काम केलं जात आहे, अशा ठिकाणी खरं तर आपण आपला एक 5, 10, 20% भाग आयुष्यातला उत्पन्नाचा वर्षातून किमान एकदा दिला पाहिजे, असं या ठिकाणी आपण खरं तर ध्यानात घेतलं पाहिजे. या पालवी संस्थेच्या दुसऱ्या आधारस्तंभ बून आहेत. मी बून आपल्याला असं माझं म्हणणं आहे की आता बाईंनी सांगितलंय पालवीचा कामाचा कुठला टप्पा आहे नेमका, भविष्यामध्ये अजून आपल्या डोक्यामध्ये काय संकल्पना आहेत, आता कामाचा एक फार मोठा आवाक आहे, हे सगळं कसं पेलताय तुम्ही?
नमस्कार. आपण विचारलेला प्रश्न सर खरं तर खूप गंभीर आहे आणि त्याला उत्तर द्यायला पण खूप मोठा आवाका लागेल. पण थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर सध्या महिला सबलीकरण म्हणजे काय हे आपल्याला जर समजून घ्यायचं म्हटलं तर पहिल्यांदा अगदी छोट्या कामापासून सुरुवात करावी लागेल. जसं की आता पालवीचं जे काम चालू झालेलं आहे, पालवी अपना घर म्हणून, याच्यामध्ये आपण काय करतो की रस्त्यावरती सोडून दिलेल्या मनोरुग्ण स्त्रियांच्यासाठी आपण काम करतोय. अतिशय विदारक पहिला जो आम्हाला अनुभव आला, रस्त्यावरती सोडून दिलेली वेडसर भगिनी अंगावरती वस्त्र नाही अशा पद्धतीने फिरत होती. समाजातल्याच एखाद्या विकृत माणसानं तिच्यावरती अतिप्रसंग केला, त्याच्यामुळे तिला त्याच्यामध्ये दिवस राहिले. त्या भगिनीला दिवस राहिलेली समजल्याने तिने स्वतःची प्रसूती रस्त्यावरती स्वतःच केली. रस्त्याच्या मधोमध रक्ताच्या थारोळ्यात ते लेकरू तसंच पडलेलं होतं. फक्त ओरडत होती ती भगिनी, तिला काही समजत नव्हतं की आता पुढे मी काय करायला पाहिजे. आणि दुर्दैवानं कुत्रं किंवा मांजर डुक्कर येऊन ते लेकरू खाऊन गेलं. त्या भगिनीला त्याच्यामधलं काही समजत नव्हतं. आणि आपल्याला एक फोन आला की असं असं झालेलं आणि तुम्ही काही करू शकता का? आपली टीम तिथपर्यंत गेली, पालवीचे सगळे सहकारी तिथपर्यंत पोहोचले, त्या भगिनीची सुटका केली, त्या बाळाची आम्ही जिथे व्यवस्था करायची होती ती व्यवस्था केली. आणि आज सर चांगल्या पद्धतीने सांगावंसं वाटतं आहे की त्या भगिनीला 4 वर्षाची ट्रीटमेंट दिल्यानंतर वैद्यकीय उपचार दिले, समुपदेशन दिलं, ती महिला आज आपल्याला इतर महिलांना सांभाळण्याच्यासाठी सक्षम झालेली आहे. म्हणजे महिला सक्षमीकरण याच्यापेक्षा काही वेगळं असू शकतं असं वाटत नाही.
या कामाची खूप गरज आहे, कारण पंढरपूर तीर्थक्षेत्र असल्यामुळे काय होत आहे की घरामध्ये नको असलेली व्यक्ती अगदी सहजतेने इथे सोडून दिली जाते, त्यागली जाते. तर याच्यासाठी समाजामधूनच आपल्यासारख्या बंधूंनी उभारणं खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी पालवी काम करते आहे. आणि या व्यक्तींना म्हणजे HIV positive मुलं असतील किंवा महिला असतील यांना फक्त सांभाळणं हा पालवीचा पहिल्यापासून कधी उद्देश नव्हता, नसणार आहे. तर त्यांना सक्षम बनवणं, स्वावलंबी बनवणं हे आपलं उद्दिष्ट आणि ध्येय असेल. आपण पाठीमागे बनवलेल्या काही जर वस्तू जर बघितल्या तर पायपुसण्यापासून ते गोधडीपर्यंतच्या वस्तू आपण बनवतो आणि त्यांना स्वावलंबी करायचा प्रयत्न करत आहोत. मी सर्वांना आवाहन करेन की आपण आपल्या अतिशय व्यस्त कार्यशैलीमधून पंढरपूर येथे येऊन कोर्टी कराड रस्त्यावरती मुलांना, महिलांना, आमच्या आजी आजोबांना आशीर्वाद देण्याच्यासाठी यावं. आणि प्रत्येक वेळेला पैसा हा महत्त्वाचा नाही आहे, तुमचे आशीर्वाद आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचे आहेत, कारण त्याच्यामुळे आमचं लेकरू आजच्या ऐवजी उद्या जगणार आहे आणि उद्याच्या ऐवजी एक वर्षभर जगणार आहे, हा विश्वास आम्हाला आहे. नवरात्रीच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि आमच्या नवदुर्गांना भेटायला लवकरात लवकर आपण पालवीवरती यावं हे सांगते. सूर्याजी भोसले सरांचे मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.
नवदुर्गांना भेटायला, आपल्या पालवीला भेटायला आपण दर्शक हो यालच नक्की, पण मला दुसरी थोडीशी एक अशी नोंद सांगा की जे भेटायला येऊ शकत नाहीत परंतु त्यांना मदत करायची, ते कुठल्या माध्यमातून तुम्हाला मदत करू शकतायत?
पालवीची वेबसाईट आहे palavi.org. Google जर सर्च केलं तर आता PALAWI या सर्चवरती तुम्हाला पालवी मिळून जाईल आणि त्याच्यावरती आपले सगळे डिटेल्स आहेत, त्याच्यावरती आपण भेटू शकता. त्याच्याशिवाय 9860069949 हा संस्थेचा अधिकृत नंबर आहे, ज्याच्यावरती फोन करून संपर्क करून आपण आपल्याला जर काही तिथे मदत करायची असेल, अगदी आम्हाला तुमच्या घरच्या रद्दीपासून ते जुन्या कपड्यापर्यंतच्या, फर्निचरपासून ते पुस्तकापर्यंतच्या सगळ्या गोष्टींची नितांत गरज आहे. तर त्या कुठल्याही गोष्टी द्याव्यात, धान्य रूपाने, पैशाच्या रूपाने आपण आम्हाला मदत करू शकता, कारण कोणत्याही सरकारी अनुदानाशिवाय प्रकल्प चालवणं खरंच खूप कठीण आहे. तर आपल्या सर्वांच्या मदतीची आणि वेळेची, आशीर्वादाची आम्ही वाट पाहत आहोत.
दर्शक हो, आपण आपलं स्वतःचं जीवन फार सुखात जगतोय, परंतु समाजासाठी झगडणारी झटणारी जी माणसं आहेत त्यांच्यासाठी आपण काही कृतज्ञतापूर्वक केलं पाहिजे, एवढाच हा संदेश या नवदुर्गा सत्राच्या निमित्ताने आपल्याला मिळतोय. आपण हा चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि एकदा आवर्जून पालवीला भेट द्या, एवढंच इथं बोलतो. आपण पुन्हा एकदा आम्हाला वेळ दिला त्यासाठी दोघांचंही मनापासून धन्यवाद. नमस्कार.